कधीकाळी भारनियमन हा ग्रामीण भागातला परवलीचा शब्द होता. सरकारनं पावलं उचलली आणि हे चित्र पार बदलून टाकलं. आता तर प्रधानमंत्री सूर्यघर मोफत वीज योजनेनं लोकांना ऊर्जा स्वावलंबी केलं आहे. पश्चिम विदर्भातल्या सहा हजार दोनशे चौऱ्याहत्तर लोकांनी या योजनेचा लाभ घेतला आहे.
प्रधानमंत्री सूर्यघर योजना अकोला महावितरण विभागामध्ये महत्त्वाचा टप्पा ठरते. केंद्र सरकारतर्फे तीन किलोवॅट क्षमतेपर्यंतच्या प्रकल्पासाठी ग्राहकांना अठ्ठ्याहत्तर हजार रुपयांपर्यंत अनुदान मिळतं. सौर प्रकल्पातून ग्राहकाच्या गरजेपेक्षा अधिक वीज निर्मिती झाल्यामुळे वीज बिल शून्य होतंच, पण त्याचबरोबर शिल्लक वीज महावितरण विकत घेतं. त्यामुळे आर्थिक बचतीसह लाभार्थ्यांना फायदा करून देणारी ही प्रधानमंत्री सूर्यघर योजना खूप महत्त्वाची आहे. या योजनेच्या माध्यमातून आत्तापर्यंत अमरावती जिल्ह्यातील दोन हजार आठशे चौऱ्याण्णव, अकोला जिल्ह्यातील एक हजार दोनशे सहा, बुलढाण्यामध्ये नऊशे ब्याण्णव, यवतमाळमध्ये आठशे एकवीस आणि वाशिममध्ये तीनशे एकसष्ट ग्राहकांनी सोलर रूफटॉप आता बसवले आहेत.
पी एम आपलं सूर्यघर मुफ्त बिजली योजना हे सेंट्रल गव्हर्नमेंट आणि स्टेट गव्हर्नमेंटनी महावितरणला या आपला आपला प्रोजेक्ट करता नोडल एजन्सी नेमून हे काम दिलेलं आहे. पण सोलर असं आहे, जोपर्यंत माणूस आहे या पृथ्वीवरती त्याच्या नंतर आपल्या नंतरपर्यंत सूर्य हा राहणार आहे. त्यामुळे ही non conventional energy, solar, wind आणि हायड्रो हे अत्यंत महत्वाचे आहे. हायड्रो देखील आपण म्हणजे पाण्यापासून ते देखील एखाद दिवशी संपणार, पण सोलर आणि विंड हे जे नॉन कन्व्हेन्शनल जे आहेत आपले माध्यम, ते एकदम खूप चांगले आणि त्याच्यामध्ये कायमस्वरूपी आपल्याला वीज मिळणार आहे.
प्रधानमंत्री सूर्यघर योजनेच्या माध्यमातून अकोल्यातील निखिल मणियार यांनी तीन kilo watt roof of solar हे घराच्या छतावर लावल्यानंतर एका महिन्यात तब्बल अठ्ठ्याहत्तर हजार रुपयांचं अनुदान त्यांना प्राप्त झालं. यामध्ये सूर्यघर योजनेमुळे त्यांचं वीज बिल शून्यावर आलंच, पण अधिक निर्मिती असलेली वीज पुन्हा एकदा महावितरणकडे जात असल्यामुळे त्यांना फायदा झाला. सूर्यघर योजनेच्या माध्यमातून खऱ्या अर्थानं पर्यावरण रक्षणासहित लाभार्थ्यांना आर्थिक फायदासुद्धा होतोय, हे फार महत्त्वाचं आहे. त्यामुळेच या योजनेचं सर्व स्तरांमधून स्वागत होत आहे.
पी एम सूर्यघर अंतर्गतमध्ये मी तीन किलोवॅटचा सोलर रूफटॉप सिस्टम माझ्या घरी लावलेला आहे आणि या लावल्यानंतर मला खूप भरपूर बेनिफिट झालेला आहे. त्याच्यामध्ये एका महिन्यामध्ये माझे बँक अकाउंटमध्ये माझी सबसिडी पण येऊन गेलेली आहे, माझा सोलर पण फ्री झालेला आहे. याच्यामध्ये मी तीन किलोवॅटचा सोलर सिस्टम लावलेला आहे माझ्या घरी आणि मला अठ्याहत्तर हजाराची केंद्र सरकारने सबसिडी माझ्या बँक अकाउंटमध्ये जमा केलेली आहे.
वीज बिल तर शून्य झालेलं आहे आणि आता मी जेवढी एक्सेस युनिट जे मी वापरून राहिलो ते मी एम एस ई बीला देऊन पण राहिलो. जेव्हा कधी माझा वापर जास्त झाला तर ते लोक मला परत पण देतात नेट मीटर थ्रू. हे लावल्यावर तर पर्यावरणाचा खूप विकास आहे आणि आपल्या देशाचा पण खूप विकास होऊन राहिला आहे.
प्रधानमंत्री सूर्यघर योजनेसाठी सवलतीच्या दरामध्ये बँकेकडून कर्जसुद्धा उपलब्ध होतं. शिवाय ग्राहकांना आपल्या पसंतीनुसार विक्रेता निवडता येतो. प्रकल्प बसवल्यानंतर अनुदान थेट ग्राहकांच्या खात्यामध्ये सुद्धा जमा केलं जातं. यामुळे अत्यंत साधी, सोपी आणि पारदर्शक पद्धत असून पर्यावरण रक्षणाचा संदेश देणारी आणि आर्थिक बचतीचा मार्ग दाखवणारी पी एम सूर्यघर योजना हा अत्यंत महत्त्वाचा टप्पा ठरतोय हे मात्र नक्की. विशाल बोरे, दूरदर्शनच्या बातम्यांसाठी.